सचिन, ए सचिन,
काय झालं, कमून आरडता?
कमून आरडता म्हणजे?
मग
अहो वहिनी, किती दिवस झाले आता पैसे घेतलेले तुम्ही?
आता द्यायचंच चाललंय ना आमच्या मागं, तेच टेन्शन आहे, देऊ ना आता.
अहो वर्षाची मुदत होती, वर्षभर तीन महिने झाले, आता सव्वा वर्ष झाले, कवर थांबायचं आम्ही?
अहो तुमचे सगळेच देऊ, पण थांबा ना अजून थोड्या दिवस. आता एवढ्या दिवस थांबले, अजून थोड्या दिवस थांबा.
अहो किती दिवस थांबायचं अजून? आम्हाला पण पैसा पाणी लागतो का नाही?
ओ
चल बोलव बाहेर सचिन.
अहो ऐकलं का, इकडे या. हे बघा ना,
अरे काय आहे? किती वर्ष थांबायचं आता? एकशे दोन वर्ष करतो का?
अरे पण पैशाची अडचण आहे आता, समजून घे थोडंफार.
कवर समजून घ्यायचं आम्हीच. एक वर्षाची मुदत होती, वर तीन महिने झालेत, ते तीन महिन्याचं व्याज पण पाहिजे मला.
आता कांद्याच्या भरवशावर थांबलो होतो आम्ही, पण यंदा तर तुला माहिती आहे ना काय बेकारी झाली. अरे बाजाराचं तर लांब राहिलं, वाखारीच्या वाखारी चढून गेल्या इकडे.
हे बघ, तो तुझा प्रश्न आहे, माझा प्रश्न नाही येतो. मी पुढं होऊन पैसे दिले होते तुला, ते आबा माझ्या नावाने बोंबलायला लागलेत. मला आठ दिवसाच्या आत पैसे दे, मला बाकी काही माहिती नाही. आणि व्याज सकट हा
पण ऐक ना, मी काय म्हणतो, थोडं मला आहे ना दोन तीन महिन्याची मुदत वाढून दे, मी आबांची गाठ घ्यायला येतो ना आज.
दोन तीन महिने. तू तीन महिन्यांनी परत तेच सांगशील अजून दोन महिने दे म्हणून.
आपण एका एकी तरी कुठून आणणार आहे?
जरा थांबा, म्हणजे अजून महिना तरी द्या आम्हाला, त्यात आम्ही काहीतरी करतो आता आमच्या वावराचंच.
पैसे घेताना कळत नव्हतं का? हा लगेच पैसे द्या, लगेच पैसे द्या. अरे तीन दिवसात पैसे आणून दिले होते तुला सात लाख रुपये. थोडी अमाऊंट आहे का?
तेच मी म्हणतोय, थोडी अमाऊंट आहे का, कुठून आणणार मी तरी सात लाख? जोडीदाराची जरा अडचण समजून घे.
त्या आबांना काय उत्तर देऊ मी?
आबांना सांग एक महिन्याभरात मी देतो पैसे आणून.
हे बघ, बारा महिन्याचे ना पंधरा महिने झालेले आहेत, त्याचा काय तो चक्रव्याढ व्याज आहे ना ते पण तुला द्यावं लागणार आहे. आणि हे बघ, जर पैसे नाही दिले लवकरात लवकर तर तुझं काय ओढून नेल ना मी, त्याचा भरोसा नाही, काय बिगून जाईल मी.
एक महिन्यात देतो पैसे तुझे परत, नको काळजी करू तू.
पण भाऊ एक महिन्यात दे, परत यायला लावू नकोस. चल येतो आता.
चालते.
आणि काय ते ना त्या आबांशी बोलून घे.
आता हे कवर दारात येणार, बडबड करणार, आपल्या तुकड्यालाच पाहावं गिऱ्हाईक. हा
पण जमीन कशी काही विकायची आपली?
आता आपल्याकडे एवढी एका महिन्यात कसे, तुम्ही तर वायदा महिन्याचाच दिला.
आता एक तर काय झालंय माहिती आहे का, जेव्हा आपल्याला एकट्याला माहिती असतं ना आपण संकटात आहे, तेव्हा त्यातून बाहेर पडता येते.
हम्म
पण जेव्हा अख्ख्या जगाला कळतंय ना तर लोक त्याचा फायदाच घ्यायला बघतात बघ.
आता तेच तर प्रॉब्लेम आहे, साऱ्या गावाला माहीत झालंय आपल्या का आता असं आहे. आणि आता ते वावराच्या भावाचं काय होईन, ते व्यवस्थित घेतलं तर आहे, नाही तर लोक तर काही कमी भावातच मागतील.
एखादा विश्वासातला माणूस गाठून आहे ना त्यालाच गिऱ्हाईक बघायला लावायला पाहिजे.
हम्म. हा ना, तेवढे तर आपल्याला अमाऊंट आलीच पाहिजे. यांचं याचं सगळं आता लय झालं असेल.
बरं जा घरातलं बघतो मी, आलो जाऊन बाहेर.
बघा या गावातून चक्कर मारून मग.
कुठं?
अरे बरं झालं भेटला, तुझ्याकडेच यायला निघलो होतो. अरे लय अडचण येते बाबा. ते नाही का त्या आदित्यकडनं कर्ज घेतलं होतं मी सात लाख रुपये.
हा याचा साहित्य लय लांब गेला असेल, त्याला बरेच दिवस झालेत मी. हा
अरे तो सकाळी बडबड करून गेलाय घरी येऊन, मला म्हणला माझे पैसे कुठल्या परिस्थितीत माघारी दे.
मला वाटतं बारा महिन्याच्या वर झाले. याच दिलं का मध्ये तू?
काहीच देणं नाही झालं माझ्याकडून. बरं अजून एक दोन जण आहे त्यांचं बी द्यायचंय.
मग आता
फार थुतू झाली बघ, काय करावं तेच कळना मला.
घरचं कसं करतोय पैशाचं, म्हणजे खर्च खर्चायचं?
आहेत आता तुझ्यासारखे जोडीदार, त्यांच्याकडनं उसणं पासणं
कवर जोडीदार आणखून पैसे घेतो. घरचं शेतीत पिकवलं पाहिजे तू जरा.
आहे आता. पण तुला तर माहिती ना, एवढं मोठं खर्च केला तर डाळिंबाला अख्खा बाग गेला वायाला,
लिंब निघत होते ना,
निमोनीचं साधलं नाही.
खर्चायचं बागत आहे बळच म्हणून. किराणा ती लागत नाही का?
त्यासाठी जाता आहे ना मी एक टोकाचं पाऊल घ्यायचं आहे बाबा.
काय
पण तो आपला जोडीदार आहे म्हणून तुला विचारायचं होतं. मला वाटतं सरळ आहे ना माझं वावर विकून टाकावं.
तुझं कर्ज किती असेल सगळं वीस एक लाखापर्यंत?
पंचवीसपर्यंत जाईन.
होय बरंच राहू, सव्वा एकर दीड एकर इकावं लागेल तुला. चारच एकर शेती सचिन.
अरे पण एकदाच विकतो काय असेल ती, नंतर परत नव्याने सुरुवात करता येईल.
हा जर वाचला असला तर परत भविष्यात पुढे घेशीन एक वेळ. ह्यो धडा समजून तरी जर सुटला तर बरं होईन.
आणि तू सांग मला, असं देण्याने देणं वाढत गेलं
रेट वा रेट पाडून मागत राव. आता तुला सगळ्या आपल्या वस्तीला गावाला माहीत झालं की तू अडचण येते म्हणून
म्हणून मी तुझ्याकडं आलोय.
तू रेट पाडून मागत बाबा. मग आपण एक माणूस आहे त्याच्याकडे जाऊ, आपल्या गावातल्या माणसाकडे जावं लागेल. दुसरं बाहेरचा माणूस तर घुसून देणार नाही शेजारी पाजारी.
तुझ्या ओळखीचं आहे का चांगलं?
हा तू येऊ, तू बी ओळखीत त्याला अमृतला.
अमृत शेठ होय.
हा मग त्यांच्याकडूनच पैसे घ्यावे लागते, दुसरं कोणी. आणि शेजारी बाहेरचे लोक का घेते ते शेजारी पाजारी वावरात घुसून नाही देणार.
पण अमृत शेठ चांगला आहे ना बाबा पैशाला.
बघू आपण त्यांच्याकडे समोर समोर बोलू. चल
तू बोलशील ना माझ्याकडून?
आपण दोघं बी जाऊ ना. चल बस.
चल.
कावाचा हॅलो हॅलो करतो रे, आवाज येत नाही का? हे बघ, एक तर डाळिंबाला बाजार मोकार आहे, नाटकं करायची नाही. जर धूळ उडत असेल माझ्या डाळिंबावर जमणार नाही. डंपर बंद, पाणी मारता आलं तर मारा ना, त्या विषय सोडून. चल ठेव. नमस्ते, काय म्हणताय?
काम होत तुमच्याकडं
बोला ना.
काय आहे? थोडी अडचण चालू आहे यांची आणि तुम्हाला तर माहीत असेल आता. तर अं, तुमच्या तुकड्या शेजारची जमीन विकायची म्हणतोय तो.
नाही मस्त म्हणते ऐकायची, पण आता पैसे पाहिजे तेवढे. पैसे म्हणण्यापेक्षा ते गुंतवणूक करायला परवडत नाही आता जमिनीमध्ये. बाजार तरी आहेत का जमिनांना?
पण काय आहे, यांची अडचण बी सु- सुटन आणि तुमच्या वावराला खिटूनच राहीन.
नाही अडचण सुटन, पण काय अपेक्षा काय?
दोन लाख आहे ते, दोन दोन एकरात तीस एक लाख रुपयापर्यंत व्हावा.
दोन एकराला तीस लाख नाही ना, एवढं बाजार येतो. एक तर दुष्काळी भाग आपला, पाण्याचा पत्त्या नाही काय नाही, आणि त्याची वावर एवढी चांगली आहेत काय?
तुमच्या वावराला खिटून आहे, तुमच्याला तर पाणी आहे आणि तुम्ही शेततळ ते केलेलं आहे, मग तुमचं बाग आहे ते होऊन जाईल. आता मस्त त्यांचं कोरडो आहे, थोडंसं पावसावर चालतंय, पण तुमचं तर होईल ना, तुमचं पाईपलाईन आलं तुम्हालाच उपयोगी येईल ती. बघा तीस एक पर्यंत बघा.
तीस नाही व्हायचे, वीस पंचवीस पर्यंत डोकं लावू. जमत असलं जमन का रे?
पंचवीस पर्यंत. हा पंचवीस पर्यंत, पंचवीस पर्यंत.
पंचवीस तरी बघा.
तुमचं नाव आमचं वीस नको तीस नको, पंचवीस
पंचवीस पर्यंत हा घेऊ जमून, काय अडचण नाही. घेऊ सोमवारी घेऊ खरेदी खत करून.
चालेल ना?
हा घेऊ करून.
सोमवारी नाही पण एक आठ दिवसात करू. तर ह्यांचे ती सात बारा आठ सगळं काढून घेतो आम्ही.
ही सर देऊन ठेवतो तुला.
चालेल, ही सर घरी आणून द्या तुम्ही मग.
हो
हा घर काय असेल ते जमन ना?
हा
चालते मग.
फिक्स ना. मी आता पैशाचं नियोजन लावणार आहे.
तुला कोणाची विचारायची गरज नाही ना? तुझ्याची म्हणलो काय कोणाला विचारायचं?
नाही, आमचं घरी सगळ्यांना विचारून निर्णय झालाय.
चालेल.
मला सगळं डॉक्युमेंट क्लिअर करून ठेव, शब्दाला पलटू नको आता.
नाही नाही
मला पैसे जुळवजुळव करायला चालू करतो मी. हो
चालेल, करा करा. हं.
चालते.
चहा पाणी काय?
नाही काहीच नको.
चहा आण ग.
बरं कशाला आहे का नाही, बरं जाऊ द्या.
ठीक आहे चला.
येऊ का मग?
हम्म.
झालं ना मनासारखं.
बरं आहे बाबा, उपकार झाला तुझं उलट माझ्यावर.
एवढाच माणूस आहे आणि एवढाच पैसे थोडंफार, नाही बाकीचे तर कोणी द्यायसारखं नव्हतं. आहे पैसे पाणी काय सोनं फिनं लई त्यांच्या घरी, वीस वीस तीस तीस तोळे सोनं आहे, तेवढं गहाण ठेवते आणि काही किंवा तारण ठेवते, पण पैसेच देते आणि ते असा माणूस आहे.
अरे त्यांचं ते काही करू दे.
आणि तू आलं की खू- तू नुसतं तू उडू नको कुठं, देऊन टाक सगळ्याची.
नाही नाही, पहिलं देणं देऊन टाकणार आहे बाबा.
चालेल चालेल.
तेवढंच पंचवीसच येते ते बरोबर.
हम्म. चल बस, ते आणून देतो इथे ना गाडी घेतो तुझी.
हां.
आणि आता मनापासून काम कर घरी सगळं हो.
सचिन, ए सचिन, ये ये, असाच आनंद तुझ्या चेहऱ्यावर राहणार आहे. ठीक आहे, पाच लाख रुपये सर.
पाच लाख?
मग तुला म्हणलं होतं ना अरेंज केलं होतं म्हणून, तुला झालं ना अरेंज, टेन्शन घ्यायचं नाही. हो बरं, ते कागदपत्राचं काम केलं ना पूर्ण?
हा सांगितलं सगळं. होते ना कागद गोळा सगळी.
हा, याचा हिस्सा त्याचा हिस्सा असं राहिला नको.
नाही नाही, जमीनच आपली एकट्याची, कोण नाही त्यात हिस्सेदार.
हा, मग काही टेन्शन नाही.
बसा ना तुम्ही बसा. ए चहा कर आणि नाश्त्याला आणि काहीतरी साहेबांना काहीतरी.
बरं बरं चहा बसा तुम्ही, मी चहा नाश्ता घेऊन येते तो.
चहा ना नाश्त्याला नका आणू, काय जायचंय पुन्हा पुढं लय काम आहेत अजून.
बरं बरं मी लगेच चहा आणते.
हा हा.
काय एवढी नड काय आली तुला नेमकी?
अहो शेठ, देणंच झालं तर माझं तेवढं.
टेन्शन घेऊ नको, बाकीचे पैसे सुद्धा खरेदीच्या दिवशी तुला देऊन टाकतो.
खरेदीच्या दिवशी पण सगळं मिळते ना पैसे?
सगळ्यात येताना आता विश्वास नाही काय, शब्दाला किंमत आहे आपल्याकडे भाऊ, दिलेला शब्द पाळायचा. आलं का लक्षात?
आणि हे किती येतात आता?
हे पाच लाख आहेत, राहिले वीस लाख रुपये, तुला खरेदी दिवशी देतो. आलं का लक्षात तुझ्या?
चालतंय.
चल येऊ का मग आता?
हा हा
सोमवारी खरेदी आहे आपल्या.
हा, सोमवारी हजर राहतो मी.
हा ठीक आहे.
अरे आदित्य, अरे तुझ्याच घरी निघलो होतो.
हा होय.
हा
काय गाडी घेतली काय तो नवीन?
हा, गाडी घेतली आता.
बर.
काय माहिती आहे का तुझं ते किती पैसे झालं म्हणत होतं आपलं?
व्याज धरून काय आठ साडेआठ लाख.
साडेआठ लाख ना? हे बघ, आठ का साडेआठ ते मला पक्क सांग. आणि संध्याकाळी ना सगळा हिशोब घेऊन घरी या आपल्या. तुझं काय असेल ते नील करून टाकतो एकदम. हा,
बर, काय जॅकपॉट बिकपॉट लागला काय तुला?
काय चेष्टा करतोय, तसलं काय नाही.
मग
आपल्या रानातून आहे ना कॅनल गेलाय.
होय.
हा, त्याचे आले आपल्याला ऐंशी लाख रुपये भेटले.
बर, वा.
म्हणजे मोठा कॅनल आणि कॅनलचा रोड असं संगच गेले दोन्ही बी.
बरं आहे भाऊ, चांगलं आहे मग काय झाला मालामाल.
काय नाही आता चालायचं बाबा. <laughs> बरं ते आबांना सांग निरोप तेवढा, बरं चाललंय का म्हणून विचारित होता म्हणून सचिन.
बरं बरं सांगतो.
आणि ते संध्याकाळी ये बरं का, तेवढं ते काय असेल ते करून घेऊ हिशोब तुझा.
ठीक आहे, चालतंय.
मी आलो जरा गावात ना, जरा फ्रेश बिश होऊन येतो. हा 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 ठीक आहे.
चालतंय, मी रानात जाऊन येतो. हां चल चल.
आता नाही होऊ द्यायचं, घ्यायच्या टायमाला लय गोड लागत.
असंच आहे सगळ्यांचं.
काय झालं?
अहो सचिन भाऊ बोलवा ना बाहेर.
ते बाहेर बाहेरच होते इकडं कुठंतरी.
बाहेर नाही आता असतील नीट, आधी बाहेर बोलवा त्यांना.
सचा,
नाही हो, बाहेरच येते.
अहो काय वहिनी खेळवायचं काम चाललंय, घ्या लवकर बोलून.
ओ अहो, या ना.
आता नाही तुला आवाज यायचा ना?
अहो काय झालं अमृतराव? हा
अरे चोर तर चोरण वर शिरजोर, काय नाटकं लावलेत रे? हा आपलं काय ठरलं होतं? आपल्याला आपला व्यवहार करायचा होता, व्यवहार झाला होता आपला, सोमवारी खरेदी होती.
आणि तुम्ही काय केलं? पटलं पाहिजे ना सचिन भाऊ. अहो, मी माझ्या गळ्यातले गा दागिने घाण ठेवले आणि त्याचे पैसे कडून आम्ही तुम्हाला इसाराला पैसे दिल्यात आणि तुम्ही खुशाल राव मागच्या मागं असं हे करता, याला व्यवहार नाही म्हणत.
अहो पण हे बघा अमृतराव, मला अडचण होती म्हणून मी तुमच्याकडे आलतो. तुम्ही माझी अडचण पैसे देऊन मिटवणार होते, पण आता माझ्याकडे पैसे आले तर मी वावर कशाला ऐकू माझं?
हम्म.
वा,
पैसे आले म्हणजे कुठून आले पैसे?
अहो कुठून आलं म्हणजे?
कुठून आले पैसे? कुठून आले?
अहो आमच्या वावरातून कॅनल गेलाय, त्याचे पैसे आलेत आम्हाला आता.
हा आणि मग मी तुला काय म्हणलं होतं, मी पैसे ऍडजस्ट करून ठेवतोय. माझ्या घरी झाडच आहे ना, गदा गदा हलवलं, पडले पैसे तुला आणून दिले, एवढंच केलं ना मी, आहे का नाही? इथं सगळं सोनं नाणं घाण ठेवलंय, साडूकून पैसे उसणं मागितल्यात, सासरवाडीच्या हातापाया पडलोय.
अहो मग त्यांचं माघारी देता येते ना आणलेलं, आता एवढं काय
अहो काय म्हणून माघारी देणार? आम्ही म्हणलो होतो जमीन घेतोय म्हणून सगळ्यांनी खुशी खुशीने पैसे उसने दिले आणि आता परत त्यांना नेऊन द्यायचे का? हो का, जमिनीचा व्यवहार झाला होता, बोलणं झालं होतं, इसार तुम्हाला पोहोचले, सोमवारी या आणि ते कागदपत्र करून घ्या.
आता कसे काय कागदपत्र देणार आम्ही? तुमच्यापेक्षा आम्हाला डबल भावानी सरकारने पैसा दिलाय.
वा रे वा, गरज सरून वैद्य मर, हीच हीच रीत असा व्यवहाराच्या.
काय माणसं आहेत?
शब्दाला किंमत तुला म्हणलं होतं का नाही मी आपल्याकडं शब्द महत्वाचा आहे.
नाही ते आहे बरं का सगळं महत्वाचं.
हा
तुम्हाला वावरच घ्यायचं ना, मी बघून देतो ना तुम्हाला आजूबाजूला कुठं असलं एखाद दोन एकर तर.
म्हणजे आता तेच उलटे कुठं करत बसायच्यात का?
अहो त्याला काय, तुम्हाला खरंच घ्यायची इच्छा असेल तर माणूस कुठेही घेईन, नाही तर मला वाटतं तुम्हालाच घ्यायचं नव्हतं बहुतेक.
नाही ना, याच्या तोंडी लाईन अर्थच काय तवा?
अहो आम्हाला घ्यायचंय म्हणूनच आम्ही धडपड करत आलोय ना, म्हणूनच आम्ही आमचं सगळं कसं बसं जुळून तुम्हाला पैसे दिले ना.
मग घ्या की आता दुसरं देतो ना कुठंतरी कॉपटात बघून तुम्हाला.
मध्यस्थी नाही, त्याला फोन लावायचं थांब. काय तो तुला तो तुला बोलून फायदाच काय भाऊ इथं? हा
नाही नाही पण ह्या बघा तुम्ही मला सांगा, माणसाला अडचण असेल तो वावर विकतो, पण त्याला अडचण नसेल तर बळच वावर विकणं पटतं का तुम्हाला?
हा आता तुम्हाला काय अडचणीत टाकून ठेवले?
आता तुम्हाला एवढं काय
आम्हाला
जेव्हा अडचण होती येऊन आमच्या हातापाया पडले, आमच्या दारात आले. तुम्ही आहे ना, तुम्ही पहिले त्यांना फोन लावा, ते मध्यस्थी आहेत ना, त्यांना फोन लावा पहिले, ते नितीन भाऊंना फोन लावा.
नाही, मला मला फोन लावू दे थांब. नाही नाही तो वाद घालून काय फायदा नाही, थांब नितीनलाच बोलितो.
बोलवा, काही अडचण नाही होय.
काय आपण देऊन टाकू पैसे.
हॅलो नितीन, कुठं रे? इथं सच्याच्या घरी बरं लवकर, मॅटर चालाय तू लगेच लगेच कुठं ना घालून ठेवला नाही सगळा. हा ये लवकर.
पण मी काय म्हणतो अमृतराव, तुम्ही एवढं तनतन कशाला करता?
हम्म नाही नाही
हा ना.
पाच लाख दिलेत ना तुम्ही, पन्नास एक हजार याच घ्या महिन्याचं.
हम्म वा वा, म्हणजे मी भिकारी आहे का नाही?
अहो तसं नाही, पण महिन्याचं पन्नास देतो ना तुम्हाला मी बी बसल्या बसल्या.
मग
देतो म्हणजे काय उपकार करताय काय तुम्ही?
हा आलाय.
ऐन टायमाला व्यवहार कॅन्सल करून हे करताय.
सचिन काय आहे?
अरे काय नितीन, काय चाललंय यांचं? हा अरे बरंच मागं लागल्यात आता जमीन दे म्हणून.
मग आता ठरलं होतं तसं ना.
अरे ठरलं होतं, पण मला पैशाची नड होती, हे तर तुला मान्य आहे.
हा
पैशाची नड होती म्हणून मी वावर विकायला काढलं होतं.
हा.
आता वावर विकायला काढलं पण माझी नड भागली, मग मी कसं काय देऊ बरं बळच माझा वावर? हा
म्हणजे याचं भागलं
अरे व्यवहार एकदा तोंडीत तोंडात काहीतरी शब्दात आहे का नाही?
मग हे बघ, मी काय व्यवहाराने म्हणलो यांना, पाच लाख इसर दिलाय तुम्ही, तुमचं पाच लाख माघारी देतो आणि वर पाच पन्नास हजार देतो ना तुम्हाला.
हा
हे जागा बॅगा ती.
याला व्यवहार म्हणतात काय? या बघ नितीन, तू मध्यस्थी होता म्हणून मी व्यवहार केलाय.
एक मिनिट एक मिनिट. तुला आज पैसे आले म्हणून तुला शाना झाला बरं का, तू पहिल्यासारखाच बोलायला लागला. ह्यांना चहा पाणी मला दिसतंय ना, माणूस काय करीत नाही. तू बोलते स्वतः गाड घ्यायला पाहिजे होते. साहेब तुमच्या पंचवीस लाखांनी मा फक्त याच मिटत होतं, मला खर्चायला माग राहिलो होतो ना, असं म्हणायचं व्यवहार जाऊन तर जाऊन. ही तसलं पद्धतच नाही तुझ्यात, तुझ्यात फक्त फुगीरपणा आलेला आहे. आणि पहिल्यांदा जी कर्ज झालं ना तू त्याच्यामुळेच झालंय, कळलं का तुला? आणि ती पाच लाख नाही, ही पाच लाख रुपयाला हात लावायच नाही. तुला एक सांगतो, पैसे डबल देत असेल डबल असते व्यवहाराने, तुला माहिती ना? एवढ्या वेळ सांभाळून घ्या त्याची बॅट. आणि त्याचा फुगीरपणा असेल ना तुमच्या अजून बांधायला ही त्याचं हम्म परत वावरात शिरून द्यायचं ना तुला, तिथून नड आहे का नाही तुला उलशिक तुलशिक, जरा फुगीरपणा कमी कर. पैसे आले म्हणून हातवर असे लगेच मोठ्या तावात नाही ऐकायचं, सगळ्या गावाला कळलंय तू लगेच फुगीरपणे बोलायला लागलाय. तुझा असा मगरूरपणा कमी ठेव.
नाही तसं नाही, म्हणजे मला फक्त वावर द्यायचं ना.
अंगात काय घालाय नव्हतं तर आता बघा ठीक आहे ना, मग तुम्ही एवढे ताईटवणी नका लगेच वाघ उडू तिथं. ह्यांनी आता तुम्हाला ऐन टायमाला तुमच्या खेटून होतं म्हणून घेतलंय, दुसऱ्याला घुसून पण दिलं नसतं त्यांनी. पाच नाही संध्याकाळी या तू हे ना तुम्ही नाही याच्या दारात पाच पाचशे दहा भेटते ना तुम्हाला.
मी काय आहे संबंध आहे? तो तुम्ही माझ्या दारात आलते ना त्याला घेऊन, माझ्या दारात तुम्ही यायचे.
हा ते पैसे द्यायला इथं इथं जायचं नाही, ते किती माणसं घेऊन येते ना, मी मी म्हणेन मी मध्यस्थी होतो म्हणून.
नाही नितीन, अरे पण ते माझी नड भागली म्हणून बोलत होतो मी.
हा मग मग तसा आवाज बी ठेव ना, तसा तसा असा स्वभाव ठेव.
भागली
उरलेलं फुकेशीन आणि तो ऐंशी लाख उडलेले काढायच नाही भाऊ. त्या ऐंशीतले कमीत कमी तुझे भागून पाच पंचवीस दी, ह्यांचे दहा दी, चाळीसचं राहिलेलं चार एकर कुठंतरी बघ अजून वाढ वावर, दोन एकरात तुला चार एकर भेटलंय. असं कर काहीतरी, नको असं पैसे किती आले तर लगेच गाड्या घोड्यात नसते तू घालवायचे पैसे.
बरं अमृत शेठ,
नाही नाही या अर्धे पैसे नाही घ्यायचे.
ते इथं नाही देणार, घरी यायचं, घरी
नाही नाही हे त्यांचं पाच आणि संध्याकाळी मी अजून पाच घेऊन तुमच्या दारात येईन स्वतः.
हा
सगळं घरी घेऊन तिथे एक खटी आहे.
हा नंतर परतल्यावर काय करायचं?
जसं अंग फुगीर आहे ना तसा फुगीरपणा बंद कर जरा.
आणि कमी करती तेच तेच गावाने सगळ्यांनी चर्चा केलेली ना, ती कानावर आली आणि तुझ्यात मला स्वभाव दिसतोय, ती कमी कर. हा आणि
नुसतं शेंगदाण्यावाने
बरं चालतंय,
कष्टाला लाग आता, कष्टाला लाग अजून लय लांब जायचंय, माणसाचे असे नडले अजून कुठं कुठं भेटायच्या.
फुगला आणि काय उपयोग आहे तुझा?
यावं का आता भेटते ना तुम्हाला दहा तुमचे.
ठीक आहे चालतंय.
आयुष्याला पुरणार आहे पैसा, नंतर लागेल ना नंतर तुला.
चहा सुद्धा घेऊन नाही गेले म्हटलं ते.
कसा चहा घेते ना? एवढं चुकीचं वागलोय आपण त्यांच्याबरोबर, पण डोळं उघडला आपला आज त्यांनी.
बरोबर.
माणसानी परिस्थिती कशी बी येऊ दे, पण श्रीमंती आल्यावर माजू नाही आणि गरिबी आल्यावर लाजू नाही. पैसे ठेव.
संध्याकाळी जा घेऊन मग त्यांच्याकडे.